नमस्कार मंडळी, आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय भन्नाट असं फूड ब्लॉग. तर ह्यासाठी आम्ही आलोय कोकणातल्या Ratnagiri. कोकण म्हणजे फक्त निसर्ग नव्हे, तर जबरदस्त चव सुद्धा. चला तर मग पाहूया रत्नागिरीतली आमच्या मते टॉप चार खवय्यांची ठिकाण. आमचं पहिलं आणि अगदी आवडतं ठिकाण म्हणजे न्यू प्रशांत लंच होम. आम्ही इथं जवळपास सगळे पदार्थ ट्राय केलेत, पण मला सगळ्यात जास्त आवडली CrabLollipop थाळी. त्याच्यासोबत कालवं मसाला आणि भाकरी खाण्याचा एक वेगळाच आनंद आहे. BombilFry तर खूपच कुरकुरीत होते. इथली सौंदाळे आणि चिंबोरी थाळी नक्की ट्राय करा. एकंदरीत आमच्यासाठी हे ठिकाण टॉपवर आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला इथली कुठली डिश जास्त आवडली. दुसऱ्या नंबरवर आहे हॉटेल अबज्ञ इथे असलेलं कोकणी लज्जत रेस्टॉरंट, जे आहे AareWaareBeach जवळ. माशांपासून ते शाकाहारी पदार्थांपर्यंत सगळंच भन्नाट आहे. समोर समुद्र आणि हातात गरम गरम जेवण, बस अजून काय हवंय. तिसऱ्या नंबरवर आहे हॉटेल रिजन्सी मधलं थिबा रेस्टॉरंट. जर तुम्ही सीफूड खाऊन थोडं वेगळं ट्राय करायचं म्हणत असाल तर इथे नक्की या. इथे आम्ही चविष्ट खिमा आणि बिर्याणी खाल्ली, एकदम टेस्टी. शाकाहारी थाळी सुद्धा इथली मस्तच असते, भरगच्च आणि संतुष्ट करणारी. आणि चौथ्या नंबरवर आहे योजक यांचे भिडे उपहारगृह. हे रत्नागिरीतले सर्वात जुने व्हेज रेस्टॉरंट आहे. इथे तुम्ही उत्तम नाश्ता आणि शाकाहारी थाळीचा आस्वाद घेऊ शकता. तर मंडळी, हा होता आमचा रत्नागिरीतील खास खवय्यांचा फूड ब्लॉग. तुम्ही यापैकी कुठे कुठे गेलात किंवा अजून काही छान ठिकाणं माहीत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत खा, फिरा आणि धमाल करा.